नमस्कार, मी हितेश बाळकृष्णजी कराळे, संचालक, Phoenix Career Development Academy Wardha, bullet चालू घडामोडी या पुस्तकाचे लेखक. आपल्या सर्वांचे स्वागत करतो फिनिक्स अकॅडमी वर्धा या आपल्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजच्या लाईव्हवरून. बे पोट्यो, लाईव्ह या रपरप खतरनाक व्हिडिओ आहे आजचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशातील महिलांना, त्याच्यानंतर या देशातील कामगारांना आणि या देशातील प्रत्येक जाती धर्मातल्या टप्प्यातील प्रत्येक व्यक्तीला त्याचे त्याचे हक्क प्रदान केले आहे. कामगारांना इंग्रज चोट्टे जेव्हा फॅक्टरी ॲक्ट इंग्रजांनी केला तेव्हा कामाचे तास 16 तास होते, 16 तास. ठीक आहे. त्याच्यानंतर कामगार संघटना अस्तित्वात आल्या, त्यानं दबाव आणला आणि इंग्रजांनं कामाचे तास इंग्रज चोट्ट्यानं 16वरून 12 केले. भारत स्वतंत्र झाल्यावर कामगार मंत्री असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, ठीक आहे, इंडस्ट्री ॲक्ट केला. त्या इंडस्ट्री ॲक्टमध्ये म्हणजे कारखाने कायदा 1948मध्ये या कायद्यामध्ये प्रोव्हिजन केली का कामगाराचं कामाची वेळ किती असावी. तर कामगाराची कामाची वेळ ही 8 तास ठरवली होती आणि सुट्टीचा 1 तास त्याच्यात, असं 9 तासाची वेळ ठरवली होती. दररोज, ठीक आहे, 6 दिवस काम करायचं आणि हप्त्यात 1 दिवस सुट्टी राहील. आणि त्याच्यानंतर ठीक आहे, 9 सकम 48, ठीक आहे. आता मला 9 5 45, 9 सक 54. आता हे 54 तास होते, पण कामाचे तास 48च दिले आहे. आता 48 कामाचे तासावरून, 48 कामाचे तासावरून, ठीक आहे, आता सरळ कामाचे तास 60 केले आहे. आता मला काय म्हणायचं आहे, कामाचे 60 तास ठीक आहे, 60 केले, याचा फायदा कोणाला होणार आहे? आजचा व्हिडिओ आहे, महाराष्ट्र शासनानं, ठीक आहे, कारखाने कायद्यामध्ये बदल केले आणि हा कारखाने कायदा, ठीक आहे, सगळ्यात पहिले कारखान्याची डेफिनेशन दिली आहे का जिथं 10पेक्षा जास्त व्यक्ती काम करत असन ते इंडस्ट्री या सेक्टरमध्ये येईन, म्हणजे कारखानदारी, इवन आस्थापने, दुकाने, म्हणजे हे जे दुकानदार वगैरे आहे जिथं 10पेक्षा जास्त वर्कर आहे तिथंही हे बदल लागू आहे. आता याच्यात फायदा कोणाला होईल? तर याच्यात फायदा हा कामगारांना जास्त होईल आणि नुकसान, ठीक आहे, म्हणजे कारखानदाराला जास्त होईल आणि नुकसान कामगारांचं जास्त होईल. कसं होईल, का होईल ते सगळे आपण पाहू. बदल का केले तेही पाहू. मले का म्हणणं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशातील कामगारांना त्याच्या हिताचं रक्षण करण्यासाठी, ठीक आहे, सगळे कायदे केले. आता महिलांसाठी मॅटर्नरी लिव्हची सोय केली, म्हणजे प्रसूती रजा महिलांना भेटली पाहिजे आणि ती पगारी भेटली पाहिजे. त्याच्यानंतर मेडिकल लिव्हची प्रोव्हिजन केली का तुम्ही बिमार पडले तर तुम्हाला पगारी सुट्ट्या भेटन. ह्या सगळ्या प्रोव्हिजन कामगारासाठी त्या इंडस्ट्री ॲक्टमध्ये केल्या.
ते कायदे ते इंडस्ट्रीला लागूच आहे, सरकारी कर्मचाऱ्याला वेगळ्या प्रोव्हिजन आहे. आता मला सांगा, जे लोक प्रायव्हेट सेक्टरमध्ये इंडस्ट्रीमध्ये काम करतात त्याच्या ह्या हक्काचा कायदा आहे. पण आता भारतामध्ये कामगार संघटनाच अस्तित्वात राहिल्या नाही तर याले विरोध करण कोण? म्हणून कामगारांना जागृत करण्याचा आणि जे पोट्टे, ठीक आहे, जे पोट्टे आपला बाप एखाद्या कारखान्यात एखाद्या इंडस्ट्रीत काम करायला जात असेल, तो मग एखादी टेक्स्टाईल इंडस्ट्री असो, एखादा लोह पोलाद प्रोजेक्ट असो, ॲल्युमिनियमचा प्रोजेक्ट असो, ठीक आहे का, तो एखाद्या पॉवर प्लॅन्टमध्ये त्याचा बाप जात असो किंवा तुम्ही जात असाल, तर तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे का महाराष्ट्र शासनानं किंवा तुम्ही एखाद्या दुकानात जरी काम करायला जात असाल, तिथं 10पेक्षा जास्त वर्कर असेल तर तिथं सगळं प्रोव्हिजन हे दिलेलं आहे. कारखानदारी कायद्यामध्ये कारखाना कशाले म्हणायचं, ठीक आहे, प्रौढ व्यक्ती जो काम करणारा माणूस आहे तो किती वर्षाचा असावा, बालकाले कोण, ठीक आहे, बालक कशाले म्हणायचं आणि बालकाले कामावर घेता कोणत्या वयापर्यंतच्या व्यक्तीला मुलाला बालक म्हणायचं आणि त्याले कामावर ठेवता येणार नाही याची सुद्धा प्रोव्हिजन त्या कायद्यामध्ये दिलेली आहे. ठीक आहे, तो कायदा तर आपण नंतर पाहू, पण तुम्हाला झालेले बदल मी शॉर्टकटमध्ये सांगण्याचा प्रयत्न करतो. आता कामगार कायद्यात ह्या चोरायनं बदल केले. आता तुम्ही यायले चोर म्हणा का का म्हणायचं आहे ते म्हणा, ठीक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा महामानव आहे ज्यानं या देशातल्या प्रत्येक माणसाले कोणावरही अन्याय झाला नाही पाहिजे, ठीक आहे, सगळ्याले समान कामासाठी समान वेतन भेटलं पाहिजे. त्याच्यानंतर स्त्रियांना, ठीक आहे, स्त्रियांना त्याचे हक्क देणारा माणूस आहे, ठीक आहे, स्त्रियांना समान कामासाठी समान वेतन. त्याच्यानंतर ठीक आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समान नागरिक कायदा लॉन्च केला होता, पण तो पारित झाला नाही अजूनही. आणि त्याच्यानंतर या देशातील कामगारांना त्याचे कामाचे वेळ कमी करून दिली, कामगारांच्या हक्कासाठी PFची प्रोव्हिजन, ठीक आहे, PFची प्रोव्हिजन केली. त्याच्यानंतर त्याला जर कामावर असताना त्याचा मृत्यू झाला तर त्याला आयुष्यभर पगार भेटन, ठीक आहे, कर्मचारी विमाची सोय केली. हे सगळे काही कायद्यामध्ये इन्क्लूड ज्या काही गोष्टी केल्या कामगाराच्या हक्काच्या त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केल्या. आता या माणसांनी कामगाराला हक्क दिले आणि हे जे दिसून राहिले तुम्हाला इथं, ठीक आहे, हे सगळे त्याचे हक्क हिरावून घेऊन राहिले. आता आमच्या मोदी बापूनच कामगाराचे कामाचे वेळ पुन्हा 8 तासावरून 12वर केले आणि महाराष्ट्रामध्ये कामगार कायद्यात दुरुस्ती करण्याचं प्रोव्हिजन 3 सप्टेंबर 2025ले, ठीक आहे, फुंडकर हे मंत्री आहे कामगार मिनिस्टर, त्यानं पत्रकार परिषद घेऊन सांगितलं का आम्ही कामगाराचे कामाचे तास आता 9 वरून 12 करत आहे. एका दिवशी 9 तासाच्या ऐवजी 12 तास काम करावं लागेल, ठीक आहे, आणि तुम्हाला 60 तास हप्त्यात एका हप्त्यात काम करावं लागेल. आता त्या कामगार कायद्यात एक दिवस वीकली सुट्टीची प्रोव्हिजन आहे, ती तशीच ठेवली. पण या कायद्यात, ठीक आहे, असं त्यानं सांगितलं नाही का 60 दिवसाचे जास्त पैसे भेटन, पण त्यानं असं म्हणलं का ठीक आहे, 48 तास हा कामाचा वेळ तेवढाच राहील. म्हणजे लोकायले पहा कसं उल्लू बनवलं का 60 तासाचं, ठीक आहे, 48 तासाचा वेळ तेवढाच ठेवला, पण 60 तासापर्यंतही कामावर ठेवलं तर ठीक आहे, तुमचे क्लेम कामगार कायद्याअंतर्गत म्हणजे तुम्हाला जर कामावर ठेवलं तर तुम्ही क्लेम कोर्टात, कामगार लेबर कोर्टात करू नाही शकणार, पण ते वरचे कामाचे 12 तास हे ओव्हर टाईम म्हणून तुम्हाला त्याचे डबल पैसे देण्यात येईल. ते तर आताही देते. आता इथं अनेक वर्धेत कंपन्या आहे किंवा इतर, ठीक आहे, MIDCत कंपन्या आहे, तिथं तुम्ही 8 तासाच्या वर 9 तासाच्या वर काम केलं तर ओव्हर टाईमचे पैसे देतात. ठीक आहे, मग आता तुम्ही बदल करून त्याच्यात बदल का केला? मग हा बदल तुम्हाला सांगतो सरळ या देशातील उद्योगपती, इंडस्ट्रियल जे लोक आहे त्याच्या फायद्याचा आहे आणि याच्यावर या देशाच्या सामाजिक परिस्थितीवर विपरीत परिणाम होऊ शकते. हा जरी बदल आता केला पण तो बदल, ठीक आहे, लगेच त्याचे इम्पॅक्ट दिसून नाही येणार. याचे इम्पॅक्ट तुम्हाला 15-20 वर्षात मात्र नक्की दिसन. ती इम्पॅक्ट का राहील ते आपण पाहू. म्हणजे हे तुम्ही लक्षात ठेवा, मी रिकामी जागा ठेवली आहे ते तुम्ही भरू शकता. कामगार, ठीक आहे, कामगाराचे संविधानाने दिलेले अधिकार हिसकावून नेणारे हे कोण होय? तर रिकाम्या जागेत तुम्ही ठीक आहे कमेंट्समध्ये टाका काय यायनं कामगाराचे कामाचे तास. आता काही मानसशास्त्रज्ञ आहे, काही अर्थतज्ञ आहे, यायनं सांगितलं का कामगाराने 8 तास काम करावं, 8 तास विश्रांती करावी, 16 तास गेले. आता विषय का होते का कामगार जेव्हा कंपनीवर ड्युटीवर जाते तो घरून त्याची पूर्वतयारी असते 1-1.5 तासापासून, का त्याला पोचायचा आहे, कंपनी त्याच्या घरापासून 10-15 किलोमीटरवर आहे, त्याच्यानंतर तो त्याचा डबा सोबत घेते, त्याची बायको कामाला लागते, ठीक आहे, त्याची बायकोनं डबा बनवला रे बनवला का डबा बनवल्याबरोबर, ठीक आहे, त्याची बायको 1 तासापासून 1.5 तासापासून कामी राहते का माया नवऱ्याले, आणि तिथं बिफोर टाईम पोचा लागते, नाहीतर गेट बंद होते. आता तो ड्युटीवर 8 तासाच्या ड्युटीवर गेला तर तिथं 15-20 मिनिट बिफोर पोचा लागते. 15-20 मिनिट बिफोर पोचायचा आहे. काही लोक बसनं जाते, ती बस टाईमवर येते, तिथं पोचा लागते. त्याच्यानंतर काही लोक स्वतःच्या गाड्यानं जातात. आता त्याले जायले अर्धा तास, पाऊण तास, आणि तो एका तासापासून म्हणजे तो ड्युटीवर गेला का 2 तास मिनिमम त्याले अगोदर, ठीक आहे, आणि ड्युटीहून यायच्या 2 तास अगोदर. आता मला सांगा, तो 8 तास ड्युटी करून राहिला, 8 तासाची ड्युटी झाल्यानंतर त्याचे 12 तास ऑलरेडी चालले आहे. आता 12 तासाची ड्युटी जर असली तर 12 तासाची ड्युटी ह्या चोट्ट्यानं केली तर आता 12 तासाची ड्युटी केल्यावर 2 तास अगोदर आणि 2 तास नंतर, म्हणजे ह्या इंग्रजांनं जे कायदे केले होते का 16 तास काम करायला लागेल, हे 16 तास झालं.
16 तास म्हणजे तो ऑलरेडी तो 16 तास त्याचा तो टायमिंग इन्व्हेस्ट आहे त्याचा पूर्ण. ठीक आहे, म्हणजे तो 2 तास अगोदर निघन, तो कंपनीत 12 तास राहीन आणि 2 तास यायला लागन, ठीक आहे, किंवा 1 तास लागन त्याचे. ठीक आहे, तुम्ही तर त्याचे तास 15 ते 16 तास हिसकावून घेतले. मग त्यानं फॅमिलीला वेळ द्यायचा का? तो घरी येऊन झोपाचा. त्यानं फक्त 8 तासाची झोप घ्यायची, लेकरासोबत बोलायचं नाही, बायकोसोबत बोलायचं नाही. बायकोले वाटन माया नवरा घरी येऊन राहिला बाई, माझ्यासोबत बोलतही नाही. लेकराले वाटन माया बाप येऊन झोपूनच राहते. ठीक आहे, आमचं काही ऐकून घेत नाही घरानं. ठीक आहे, आम्हाला काही शाळेचे पुस्तकं आणायचे आहे. ठीक आहे, त्या पालकाले तो पालक म्हणून शाळेत जा लागते, पॅरेंट मिटिंगले, मुलाच्या शिक्षणाले लक्ष द्या लागते. ठीक आहे, पोट्ट्याचे वाटते का मी जर एखाद्या स्पोर्ट इव्हेंटले चाललो तर बाप माझ्यासोबत आला पाहिजे, पण बाप जर कामावर राहिला तर तो त्या पोरायले वेळ देईन का? यानं या देशाच्या सामाजिक परिस्थितीत प्रचंड मोठे बदल होऊ शकते आणि त्याचे विपरीत परिणाम भोगा लागू शकते. काय परिणाम भोगा लागन? तर नवरा बायको दोघंही कामावर असन तर फॅमिलीले पोरायले वेळ देता येणार नाही आणि पोट्टे, ठीक आहे, पोट्टे बिघडल्याशिवाय राहणार नाही. पोट्टे हे मायबापाशिवाय ऐकत नाही. आजी आजोबाले तर फिरूनच आणते बे पोट्टे या जमान्यात. पोट्टे मोबाईलच्या आहारी जाईन, पोट्टे एकलकोंडे होईन, पोट्ट्यावर लक्ष नसल्यामुळे पोट्टे व्यसनाधीन होऊ शकते. नाही तर मग त्याला सांगा लागन का तू नोकरी सोड न पोट्ट्यावर लक्ष दे. त्याच्यामुळे एकाले कोणाले तरी नोकरी सोडा लागन आणि ही जबाबदारी कोणाची राहीन? तर तो म्हणन का मी नवरा आहे, माणूस आहे, तू नोकरी सोड. बायकोले नोकरी सोडायला लावन. ठीक आहे, आणि बायको ही ठीक आहे, ही हाऊसवाईफ म्हणून काम करन, तिच्या शिक्षणाचा तिले कवडीचाही फायदा होणार नाही, एक गोष्ट. पोट्टे एकलकोंडे होईन, दुसरी गोष्ट. आता नवरा घरी येत नाही असल्यामुळे आता तुम्ही समाजात पाहून राहिले का किती मर्डर होऊन राहिले. ठीक आहे, एक्स्ट्रा मॅरेज अफेअर आहे. तर इथं 12 तास नवरा घरी नसल्यामुळे, ठीक आहे, सामाजिक परिस्थिती बिघडू शकते. स्त्रिया एकट्या असल्यामुळे या मोबाईलच्या दुनियेत आणि व्हॉट्सअपच्या दुनियेत काय कोणासोबत कवा वैकी होईन हे काही सांगता येत नाही. महिलांचे एक्स्ट्रा मॅरेज अफेअरचं प्रमाणसुद्धा वाढू शकते. ठीक आहे, हे मी तुम्हाला आता सांगून राहिलो कारण याचे विपरीत परिणाम आता माहीत पडणार नाही पण समोर माहीत पडन. आणि म्हणून ठीक आहे, या कायद्याले आणि या दुरुस्तीले विरोध करायला पाहिजे. हा मंत्रिमंडळाच्या, ठीक आहे, मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजूर करण्यात आलेला, ठीक आहे, कारखाने कायद्यामध्ये बदल मंजूर करण्यात आला आहे. याले आता येणाऱ्या अधिवेशनात मंजुरी घेईन, मग ते दुरुस्ती मंजूर झाली का ते राष्ट्रपतीपाशी जाईन आणि राष्ट्रपतीची मंजुरी भेटली का हे लागू होईन.
ठीक आहे, म्हणजे तुम्ही विचार करा आता याचा विषय का होईल, याचा फायदा कोणाला होईल, आता इथं लक्ष द्यावे. आता ठीक आहे, कारखाने कायदा 56 मध्ये बदल केला आहे आणि कलम, ठीक आहे, कलम 55 मध्ये बदल आहे का, ठीक आहे, हे बा कलम 56 मध्ये कामगार कायद्याच्या प्रकरण 6 मध्ये कामगारांचे हक्क दिले आहे, कामाचे तास दिले आहे. त्या कामाच्या तासावरचे तास 9 वरून 12 केले. ठीक आहे, हे पहिले तर सेंट्रल गव्हर्नमेंटनं केले, आता स्टेट गव्हर्नमेंटने याले मंजुरी दिली. आठवड्याचे तास 48 तासावरून 60 तास केले. 48 तासानंतरचे, ठीक आहे, 48 तासानंतरचे 12 तास हे ओव्हर टाईम म्हणून पकडण्यात येईल. आता हे ओव्हर टाईम आता बी चालू आहे, म्हणजे काही लोक तर काही लोकांना कायदेच माहीत नाही आणि हे कायदे तुमच्यासारख्या लोकांना माहीत झाले पाहिजे. तुम्हाला माहीत पाहिजे का तुमचा जर कारखान्यात अपघात झाला आणि तुम्ही आयुष्यभरासाठी, ठीक आहे, तुमचे पाय कापा लागले किंवा हात गेले आणि तुम्ही घरी बसून राहून राहिले, तुमचं कुटुंब उघड्यावर आलं, तर कर्मचारी विमा असते, तो कर्मचारी विमा काढायला पाहिजे कंपनीनं. कंपनीले कर्मचारी विमाचं एक ठराविक रक्कम महिन्याच्या महिन्या भरा लागते. आणि जर तुम्ही, ठीक आहे, अपंग झाले कारखान्यात अपघात होऊन, तर तुम्हाला घर बसल्या कारखाना पैसे देते. ठीक आहे, मग कारखाना नाही दे, सरकार देते तुम्हाला आयुष्यभर तुमचं फॅमिली पोषण. असे खतरनाक कायदे या देशात बनले आहे. पण मोदी सरकार उद्योगपत्याच्या फेवरचे कायदे करून राहिलं, हे मुक्या अन्या अदानी याच्या फेवरचे कायदे करून राहिलं. कारण ठीक आहे, हे जवाई होय त्याचे आणि हे, ठीक आहे, हे उद्योगपती यायले पैसे देते, याच्या नड्ड्यात कुचकत असन आणि म्हणत असन का हे आमच्या बाजूनं फेवरनं कायदे करा, आणि तसंच चालू आहे या देशात. आता तुम्हाला सांगतो, ठीक आहे, यायनं का का केलं तर हे सगळं, ठीक आहे, जर 12 तास तो माणूस ड्युटी करत असन तर 5 तासानंतर 30 मिनिटात सुट्टी किंवा 6 तासानंतर, ठीक आहे, 30 मिनिटाची सुट्टी, म्हणजे त्याला 1 तासाची सुट्टी देईन आणि त्याच्यानंतर त्याच्याकडून पूर्ण वेळ काम करून घेतल्या जाईल. मग आता ठीक आहे, हे जे तत्व आहे हे तत्व 8 तास काम करणे, 8 तास झोपणे आणि 8 तास, ठीक आहे, फॅमिलीले आणि रिक्रिएशन काही नवीन करण्यासाठी त्याला वेळ द्यायला पाहिजे काम करायला. पण तो वेळच आता त्याला भेटणार नाही. काम आणि घरी जाऊन झोप, बस एवढंच काम तो करण. त्याचे 15 तास ड्युटीत चालले, जाण्या येण्यात 2 तास 3 तास आणि 12 तास ड्युटी. मग मले का म्हणायचं आहे तर हे असे बदल जे समाजावर विपरीत परिणाम करण. आता याच्यात होते का, याच्यात फायदा आहे उद्योगपती लोकांचा. त्याचा फायदा कसा का 12 तास काम केल्यामुळे कामगार हा लेबर कोर्टात जाऊ शकत नाही, ठीक आहे, तो केस टाकू शकत नाही. ऑलरेडी कायद्यात प्रोव्हिजन आहे का 12 तास काम त्याकडून करून घ्यायचं. तुम्हाला सांगतो असेही जबरदस्त आहे का 8 तासाची शिफ्ट आहे आणि 8 तासाच्या शिफ्ट व्यतिरिक्त पुन्हा 8 तासाची शिफ्ट आहे.
ठीक आहे, म्हणजे लोक डायरेक्ट म्हणजे 8 आणि 8 16-16 तास काम करतात आणि मग घराकडे येतात ओव्हर टाईम करून. म्हणजे 3 तासाची शिफ्ट नाही, काही काही लोक, काही काही कंपन्या तर 8-8 तासाची शिफ्ट करायला लावते आणि तेवढ्याच पैशात घोटून घेते. मग आता मले का म्हणायचं आहे, आता याचा फायदा का होईल? आता जसं कपडा उद्योग आहे, ठीक आहे, टेक्स्टाईल इंडस्ट्री आहे. आता जसं सण आला, दसरा, दिवाळी आणि उन्हाळ्यामध्ये लग्नाचं सीझन असते, प्रचंड कपड्याची डिमांड असते. अशा वेळेस या इंडस्ट्रीवर प्रचंड ताण असतो. मग हे रेडीमेड कापडाचे असो का अजून कापड उद्योग असो, तर इथं काय होते का, इथं जे कामगार करतात या कामगारांना प्रचंड कामाचा ताण असतो, यायले खूप काम याच्याकडून करून घ्या लागते. पण 8 तासाची ड्युटी असल्यामुळे कामगाराले जास्त वेळ ठेवता येत नाही. आता त्याच्यात ठीक आहे, ते आता त्याच्यात काय असते का, रात्रीची वेळ असते. रात्रीच्या वेळी कंपनीमध्ये विजेचे दर हे स्वस्त असतात आणि अशा वेळेस या लोकांकडून रात्र रात्रभर कामं करून घेईन. 12 तासाची डायरेक्ट, पहिले आता 9 तासाची शिफ्ट आहे, रात्रभर म्हणजे ठीक आहे, सरळ सरळ रात्री सायंकाळी ह्या जर 6 वाजता आला तर याले सकाळी 6 वाजता सोडन, म्हणजे ह्या 12 तास कंपनीत काम करण. आता असं आहे का ह्या जर 6 आला तर ह्या डायरेक्ट पहिलेच पहिले 4 तास बिफोर, किंवा ह्या जर ठीक आहे 4 वाजता आला दुपारी ड्युटीवर तर 4 वाजतापासून याची ड्युटी 8 तासाची, म्हणजे रात्री 12 वाजेपर्यंत. 12 वाजता ह्या मोकळ्या घरी जाते, जेवते, मस्त टर्र झोपते, दुसऱ्या दिवशी दिवसभर काम करते आणि पुन्हा 4 वाजता ड्युटीवर जाते. ते एखाद्याची शेती असली तर तो कंपनी प्लस सोबत शेती करू शकते, असेही अनेक लोक आहे. पण हे सगळे आता ठीक आहे, हे सगळे आता मातीत जाणार आहे. कामगारायनं कामगाराच्या हक्कासाठी आंदोलन करणं गरजेचं आहे, कारण हे कामगारासाठी घातक आहे. आणि घातक कसं आहे तर रात्रपाळीच्या वेळेस ड्युटीमध्ये वाढ करण, त्याच्यानंतर उद्योगावर जेव्हा ताण येते, जसं मी तुम्हाला सांगितलं का दिवाळीमध्ये वगैरे प्रचंड ताण असतो किंवा एखादा उद्योग आहे त्याची डिमांड असते. जसं आता उन्हाळ्यामध्ये स्टील उद्योगात प्रचंड स्टीलची डिमांड असते, कारण सगळ्याच्या घराचे कामं चालू होते. ठीक आहे, हिवाळा लागला, हिवाळ्यापासून तर बंदा, ठीक आहे, सीझनभर 6-7 महिने कंटिन्यू काम असते. भारत विकसनशील देश आहे, घराचे कामं त्याला स्टील पाहिजे, सरकार वेगवेगळे प्रोजेक्ट राबवते त्याला स्टील पाहिजे. या स्टील उद्योगातल्या लोकांना प्रचंड ताण राहील कामाचा, याच्याकडून ओव्हर टाईम करून काम करून घेतल्या जाईल. ठीक आहे, आणि कामाचे पैसे तेवढेच देईन. ठीक आहे, ते वाढूनही देईन का नाही याची काही गॅरंटी नाही. सरळ म्हणन का लेबर कायद्यात काही काही तर फसवून टाकन लोकायले, त्याला ज्ञान असलं तरच तो जाईन. पण हे लक्षात ठेवा, ओव्हर टाईमचे डबल पैसे शासनानं म्हणलं आहे, पण त्याच्यावर जबरदस्ती करता येणार नाही म्हणते शासन. 48 तासाच्या वर काम केलं तर, अबे पण तुम्ही दुरुस्ती केली ना, तो न्याय मागायला कुठं जाईन? लेबर कोर्टात गेला तर कोर्ट ठीक आहे, कायद्यात म्हणून का 60 तासापर्यंत काम घेताच येते. ठीक आहे, मग आता तो 6 दिवस काम करून हप्त्यातल्या 7 दिवसापैकी एक दिवस ठीक आहे वीकली सुट्टी आली आणि मग उरले 6 दिवस. ठीक आहे, तर दररोज ठीक आहे दररोज त्यानं 6 दिवसात 10 तास काम केलंच पाहिजे. ठीक आहे, तेव्हा त्याचे, ठीक आहे, 60 तास होईल. आता तो 6 दिवस काम करन तर साईन 8 48, 8 तास काम केलं पाहिजे प्लस 1 तास जेवाची सुट्टी असं. ठीक आहे, असं रोज 1 तास म्हणजे हे 6 गुणिला 9 म्हणजे त्याचे 54 तास ऑलरेडी, 9 सक 54 तास ऑलरेडी होऊन राहिले. ठीक आहे, पण आता 60 तास म्हणते तर 60 तास म्हणजे त्याला त्याच्याकडून 10, ठीक आहे, तास काम घ्या लागन, तेव्हा 6 दिवसाचे त्याचे 10 तास निघन. आणि हे असेच करणार आहे, 12-12 तास काम, 12 तासापर्यंत ओव्हरटाईम त्याच्याकडून घेता येईल, म्हणजे 4 तास एक्स्ट्रा काम करून घेता येईल, अशी बदल केले. आणि उद्योगधंद्यांची याच्यामुळे प्रोडक्शन कॉस्ट म्हणजे एका आता त्याले, ठीक आहे, 3 शिफ्टमध्ये ठेवा लागते माणसं, 8 तासाची एक शिफ्ट, 8 तासाची दुसरी शिफ्ट, 8 तासाची तिसरी शिफ्ट. आता 12 तासाची एक शिफ्ट झाल्यामुळे सरळ त्याचे एका शिफ्टचे माणसं एक्स्ट्रा, याच्यामुळे का होईल का याच्यामुळे बेरोजगारी सुद्धा वाढन. ठीक आहे, ए भाऊ, आता मले का म्हणायचं आहे, जग आर्टिफिशियल इंटेलिजन्सवर चाललं, जगातले देश कामाचे तास कमी करून राहिले. ठीक आहे, तुम्ही बँकिंग क्षेत्रामध्ये शनिवार रविवार सुट्टी देता, कामगाराले एकच दिवस सुट्टी देता, त्याले म्हणता 5च दिवस काम करा, कारण जगात 5च दिवस काम करायला लावून राहिले. ठीक आहे, 2 दिवस सुट्ट्या देऊन राहिले विकली. मग ह्या कामगारांनी का पाप केलं? मग ह्या कामगाराची प्रोडक्शन कॉस्ट जी आहे, ठीक आहे, म्हणजे कामगार जे काम करून राहिले त्या जो उद्योगपती आहे त्याले 12 तास काम केल्यामुळे त्याचे सरळ एका शिफ्टचे माणसं शिल्लक पडून राहिले, तो ढोबर बंद करन आणि त्यानं ढोबर बंद केलं का सरळ त्याची, ठीक आहे, तेवढ्या मोठ्या लोकांचा पगारात बचत होईल आणि पगारात बचत झाल्यामुळे सरळ त्याले वस्तू सस्त्या पडन. ठीक आहे, कारण तेवढ्या मोठ्या लोकांचा पगार त्या वस्तू बनवण्याच्या किमतीत ॲड होणार नाही आणि त्याच्यामुळे ती वस्तू जर त्याला सस्ती पडली, ठीक आहे, तर तो त्याचा फायदा कामगाराला तर देणार नाही भाऊ, का तुमच्यामुळे मले प्रॉफिट होऊन राहिलं. एवढे कर्मचारी आहे, म्हणजे आता एका शिपवर समजा, ठीक आहे, एका शिपवर समजा 90 लोक काम करून राहिले आणि 30-30च्या शिपमध्ये हे काम करे. आता सरे भाऊ हे लोक एक्स्ट्रा झाले ना, ठीक आहे, कारण 24 तासाचा दिवस आहे ना भाऊ, 12-12 तास काम करन, यायले बंद करन. आता यायचे जे पैसे उरण पगाराचे महिन्याचे, हे का यायले देणार आहे का तो? हा, ठीक आहे, अभि यायले वाटून देणार आहे का? का घ्या बाबा तुमच्यामुळे 15 तरी लोकांचे तुम्हाला अर्धे अर्धे पैसे वाढून देतो. हा, ठीक आहे, आता हे असे धंदे होऊ शकते म्हणून हे जे आहे, ठीक आहे, आणि कामगारावर त्याच्या फॅमिलीले वेळ देता येऊन नाही राहिला, त्याचे मानसिक परिणाम त्याच्या मानसिक आरोग्यावर वेगळे होईल आणि फॅमिलीसुद्धा डिस्टर्ब होऊ शकते. जर पत्नीचे एक्स्ट्रा मॅरेज अफेअर असले, ते त्याला माहीत पडले, त्याला माहीत पडून राहिलं का माझ्या कामावर गेल्यामुळे मी माझ्या पत्नीला वेळ देऊ शकून नाही राहिलो, ठीक आहे, आणि मुलाबाळावर लक्ष देऊन नाही राहिलो, ठीक आहे, मुलं बिघडले, मुली बिघडल्या, तर तो सुद्धा मेंटली डिस्टर्ब होऊ शकते. असे विपरीत परिणाम या कामगार कायद्यामुळे होऊ शकते. कामगाराबाबतचे अनेक कायदे आहे, वेगवेगळे कायदे आहे, ठीक आहे, ते कायदे बी तुम्हाला सांगणं गरजेचं आहे, कोण्या कोण्या कायद्यात काय आहे. हा जो कारखाने ॲक्ट आहे, ठीक आहे, इंडस्ट्रीयल ॲक्ट, ठीक आहे, 1948 याच्यामध्ये कामगाराबाबतच्या सर्व तरतुदी दिलेल्या आहे. किती वेळ काम करावं, का करावं, ठीक आहे, आरोग्याच्या व्यवस्थापन, त्याच्यानंतर कामगार महिला असेल तर तिच्या बालकासाठी तिथं रूम असावी, त्याच्यानंतर त्याच्या खेळण्यासाठी साहित्य असावं, जेवणासाठी स्पेशल रूम असावी, विश्रामगृह असावं, सगळं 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 दिलं आहे. तो कायदा तुम्ही वाचा. मी एक दिवस तो कायदा डिटेल घेऊन येईन. आजच्या व्हिडिओत फक्त हे बदल घेऊन आलो. हे बदल राज्य सरकारनं केले, मी याचा निषेध करतो आणि याच्या विरोधात महाराष्ट्रभर कामगार संघटनांनी आंदोलन करायला पाहिजे. माझा पाठिंबा तुम्हाला आहे आणि मी तुमच्यासोबत उभा राहीन हे मात्र छातीठोकपणे सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.